हा प्रथम सर्वांना नमस्कार. मी संजय आत्माराम ननवरे प्रभाग क्रमांक तीन ब मधून उभा आहे. त्यानिमित्त आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली, त्याचप्रमाणे आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब, त्याचप्रमाणे आपल्या जिल्ह्याचे अध्यक्ष उमेशदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमचे सहकारी आदरणीय श्रीकांत आबा शिंदे, आपल्या चंद्रभागा साखर कारखान्याचे चेअरमन आदरणीय श्री कल्याणराव काळे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रचार रॅली काढली होती. आणि या प्रचारातून आज या प्रभागातून रॅली काढताना आज मतदारांचा चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळाला आणि त्यामुळे प प्रथमतः माझा विजय निश्चित आहे. का तर यापूर्वी मी अनेक कामं केली आहेत, गोरगरिबांना मदत केली आहे, ज्या काही विकासाची कामं आहेत मी नगरसेवक नसतानासुद्धा कामं केले आहेत, त्या कामाच्या जोरावरच मी आज सर्वांसमोर उभा आहे. आणि रस्त्याचे कामसुद्धा चालू आहे, आपण बघताय. ह्याच्या अगोदर चेंबरचं काम झालेलं आहे, ते पण मीच पाठपुरावा सतत पाठपुरावा करून आज ते काम चालू, ते काम पूर्ण झाल्यानंतर रस्त्याचे कामसुद्धा चालू आहे. बुवायचं मारुती ते मांडू खडकी हे काम चालू आहे. त्यामुळं यापुढेसुद्धा मी कामं करत राहणार. प्रभाग क्रमांक तीनमधील सर्व नागरिकांना मी आवाहन करतो आणि विनंती करतो की माझं चिन्ह आहे घड्याळ, घड्याळाच्या चिन्ह बटनासमोरील चिन्हासमोरील बटन दाबून मला प्रचंड बहुमताने विजयी करा आणि एकदा काम करण्याची मला संधी द्यावी ही मी विनंती करतो सर्वांना.